नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. kk coin collector या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बऱ्याचदा यापूर्वी कॉईनची माहिती सांगत असताना मिंट मार्क या शब्दाचा बऱ्याचदा उल्लेख झालेला आहे. हे मिंट मार्क म्हणजे काय हे आज आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. एखाद्या नाण्याची माहिती सांगत असताना किंवा किंमत ठरवत असताना मिंट मार्क फार महत्त्वाचे असते आणि म्हणून मिंट मार्क किती आहेत, ते कोठे आहेत याची माहिती आपण आज ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला जर नवीन असाल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईक, शेअर आणि सबस्क्राईबमुळे मला ही माहिती सांगताना माझा खूप उत्साह वाढतो. म्हणून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग मित्रांनो, आज आपण पाहूया मिंट मार्क म्हणजे काय. तर मिंट मार्क म्हणजे ते नाणं ज्या टाकसाळीमध्ये बनलं आहे त्याला मिंट मार्क असं म्हणतात. उदाहरणार्थ आपण आता एक हे पाहूया की मुंबई मिंट मार्कमध्ये जे नाणं बनलेलं असतं तर त्या मुंबई मिंट मार्कचा डायमंड शेप आहे, म्हणजे हिऱ्यासारखा आकार. मराठीमध्ये जर सांगायचं झालं तर बर्फी आपण पाहिलेली सर्वांनी, तर बर्फीसारख्या आकाराचं जर ते नाणं असेल, म्हणजे उदाहरणार्थ 1996 असं साल लिहिलेलं आहे आणि त्याच्या खाली डायमंड आकाराचं, बर्फीच्या आकाराचं चिन्ह आहे, तर ते नाणं मुंबई मिंट मार्कचं असतं. त्यानंतर आपण पाहूयात हैदराबाद मिंट मार्क, म्हणजे हैदराबाद टाकसाळीमध्ये छापलेली नाणी. तर हैदराबाद टाकसाळीमध्ये जे नाणी छापलेली असतात त्याची तीन प्रकारची चिन्ह आहेत. पहिलं चिन्ह आहे स्टार. स्टार म्हणजे आपण आकाशात पाहतो चांदणी, 5 टोकं असलेली ही चांदणी हे हैदराबाद मिंट मार्कचं चिन्ह आहे. त्याचबरोबर एखाद्या हिऱ्याचे दोन तुकडे व्हावेत, स्प्लिट डायमंड त्याला म्हणतो आपण, तेही हैदराबाद मिंट मार्कच आहे. आणि एखाद्या चौकोनामध्ये एक गोल डॉट असावा अशा पद्धतीचं ज्यावेळेस त्या नाण्याच्या त्या सालाच्या खाली चिन्ह असतं तोही हैदराबाद मिंटचंच ते नाणं असतं. त्यानंतर जर आपण पाहिलं तर कोलकाता मिंट मार्क, कोलकाता मिंट मार्कचं वैशिष्ट्य असं आहे तिथे कुठल्याही प्रकारचं चिन्ह नसतं, त्या सालाच्या खाली कोणतंही चिन्ह नसतं. ज्या नाण्यावर चिन्ह नाही ते नाणं 100% कोलकाता मिंट मार्कचं असतं, कोलकाता येथे या टाकसाळीमध्ये छापलेलं असतं. आणि शेवटचं जे आहे, जे नोएडा मिंट मार्क म्हणतो आपण, नोएडा मिंट मार्कमध्ये आपण जर बारकाईनं पाहिलं तर साल जे असतं त्या सालाच्या खाली जर बारकाईनं पाहिलं तर एक गोल राऊंड असं राऊंडमध्ये गोल टिपका असतो मराठीमध्ये, गोल ठिपका ज्या ठिकाणी असेल, ज्या सालाच्या खाली गोल ठिपका असेल ते नोएडा मिंट मार्कचं नाणं असतं. अशा पद्धतीनं या चार टकसाळी आपल्या भारतामध्ये आहेत, मुंबई, हैदराबाद, कोलकाता आणि नोएडा. तर ही चिन्ह जी आहेत ही चिन्ह मी तुम्हाला तोंडी सांगितलेत, परंतु याचा आपण चार्ट पाहूया, त्यानुसार तुमच्या नक्की लक्षात येईल की नाणं हे कोणत्या मिंट मार्कचं आहे. हे पहा मित्रांनो, सुरुवातीला एक नंबरला हे बर्फीच्या आकाराचं जे चिन्ह दिसतंय, आपण जर बारकाईनं पाहिलं तर या ठिकाणी लिहिलेलं आहे मुंबई मिंट मार्क म्हणजे मुंबई टाकसाळ. एखाद्या नाण्याच्या बाजूला, पाठीमागच्या बाजूला जिथं साल लिहिलेलं असतं त्या सालाच्या खाली जर अशा प्रकारचं चिन्ह असेल बर्फीच्या आकाराचं, तर 100% ते नाणं मुंबई मिंट मार्कचं असतं. यानंतर आपण पाहूया Hyderabad mint mark. Hyderabad mint मार्कला तीन प्रकारचे नाणे आहेत, तीन प्रकारचे चिन्ह आहेत. तर सर्वात प्रथम आपल्याला दिसतंय या ठिकाणी स्टार, म्हणजे आकाशातली जी चांदणी आहे तिला 1, 2, 3, 4 आणि 5 टोक आहेत. अशी 5 टोकं असलेली जी स्टार आहे ते हैदराबाद मिंट मार्क म्हणजे हैदराबाद टकसाळमध्ये बनलेलं हे नाणं असतं. त्याचबरोबर आपण जर बारकाईनं पाहिलं तर एखाद्या हिऱ्याचे दोन तुकडे व्हावेत, स्प्लिट डायमंड ज्याला आपण म्हणतो, हिऱ्याचे दोन तुकडे झाल्यानंतर जो असा प्रकारचा आकार तयार होईल हे देखील हैदराबाद मिंट मार्कचंच चिन्ह आहे. म्हणजे अशा प्रकारे जर एखाद्या नाण्यावर असं चिन्ह असेल तर ते नाणं हैदराबाद टाकसाळीमध्ये छापलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. यानंतर बघा, चौरस प्रकारचा डायमंड आहे आणि त्याच्यामध्ये गोल आकार आहे. अशा प्रकारचं चिन्ह असलेलं जर नाणं आपल्याकडे असेल तर ते हैदराबाद मिंटचंच असतं, हैदराबादच्या टाकसाळीमध्ये बनलेलं हे नाणं असतं. यानंतर या ठिकाणी आपण पहा, या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही प्रकारचं चिन्ह दिसत नाही. म्हणजे ज्या नाण्याच्या पाठीमागच्या बाजूला साल असेल, उदाहरणार्थ 1993 वगैरे, तर त्या सालाच्या खाली कुठल्याही प्रकारचं ज्यावेळेस चिन्ह नसतं त्यावेळेस ते नाणं कोलकाता मिंट मार्कमध्ये बनलेलं असतं, कोलकाता टाकसाळीमध्ये ते नाणं तयार झालेलं असतं. आणि सर्वात शेवटी जर आपण पाहिलं, एखाद्या नाण्याच्या पाठीमागच्या बाजूला सालाच्या खाली राऊंड, पूर्ण गोल राऊंड असा ठिपका जर असेल, गोल ठिपका, तर ते नाणं नोएडा मिंट मार्क म्हणजे नोएडा टाकसाळीमध्ये छापण्यात आलेलं असतं. अशा प्रकारे या चिन्हांवरून नाणं कोणत्या मिंट मार्कचं आहे हे आपल्याला ओळखायला नक्की मदत होईल.
धन्यवाद. हे पहा मित्रांनो, आपण जर या ठिकाणी बारकाईनं पाहिलं तर या नाण्याच्या या ठिकाणी साल दिलेलं आहे आणि त्या सालाच्या खाली एक चिन्ह आहे बर्फीच्या आकाराचं, डायमंड शेपमध्ये जे आपण म्हणतो. म्हणजे हे नाणं ओळखलं तर बारकाईनं पाहिलं, ओळखायचं झालं तर आपल्या लक्षात येईल बर्फीच्या आकाराचं हे नाणं म्हणजे मुंबई मिंट मार्कमध्ये हे नाणं बनलेलं आहे, मुंबई टाकसाळीमध्ये हे नाणं बनलेलं आहे. यानंतर या नाण्याकडे जर आपण बारकाईनं पाहिलं तर 2006 असं साल दिसतंय आणि त्या सालाच्या खाली स्टार म्हणजे चांदणी दिसते आपल्याला बारकाईनं पाहिलं तर. यावरून आपल्या लक्षात येईल की हे नाणं हैदराबाद मिंट मार्क म्हणजे हैदराबाद टाकसाळीमध्ये तयार करण्यात आलेलं आहे. आता हे 5 रुपयाचं नाणं जर आपण पाहिलं तर इथे 2001 असं साल आपल्याला दिसून येतंय आणि 2001 या सालाच्या खाली जर आपण बारकाईनं पाहिलं तर त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं मार्क म्हणजे चिन्ह नाही आहे. म्हणजेच 2001चा हा 5 रुपयाचा जो कॉईन आहे, हे नाणं आहे, हे कोलकाता मिंट मार्क या ठिकाणी बनलेलं आहे. कोलकाता टाकसाळीमध्ये हे नाणं बनलंय असं कशावरून ओळखलं आपण, तर हे 2001च्या सालाच्या खाली कुठल्याही प्रकारचं चिन्ह नाही, कोणतंही चिन्ह नसतं तेव्हा ते नाणं कोलकाता मिंट या ठिकाणी बनलेलं असतं. या 2 रुपयाच्या आझादी का अमृत महोत्सव या नाण्याकडे जर आपण बारकाईनं पाहिलं तर या ठिकाणी साल आहे आणि त्या सालाच्या खाली राऊंड डॉट म्हणजे गोल ठिपका आहे बघा, आणि गोल ठिपका म्हणजे हे नाणं नोएडा मिंट मार्क म्हणजे नोएडा टाकसाळीमध्ये बनलेलं असतं. तर अशा प्रकारे आपण मुंबई, हैदराबाद, कोलकाता आणि नोएडा या 4 मिंटची माहिती पाहिली. त्या 4 मिनिटचे चिन्हही आपण पाहिले. या चिन्हावरून आपल्याला ते नाणं कोणत्या मिंट मार्कमध्ये बनलेलं आहे हे ओळखायला सोपं जातं. तर मित्रांनो, अशाच प्रकारची नाणी तुमच्याकडे असतील, ती कोणत्या मिंट मार्कमध्ये बनले असतील ह्या व्हिडिओवरून तुम्हाला ते ओळखायला नक्की सोपी जातील. तर या व्हिडिओ बाबतीत जर तुमच्या मनामध्ये काही शंका असतील, नाण्यांच्या बाबतीमध्ये तुमच्या काही प्रश्न असतील किंवा मिंट मार्कबद्दल तुमच्या मनात अजूनही काही शंका असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मी तुम्हाला त्याचं उत्तर देऊ शकेल. तर अशाच प्रकारचे पुढील नाण्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करत राहा, जेणेकरून माझा उत्साह वाढेल. धन्यवाद.